दिनांक 25 रोजी रात्री 8:30च्या सुमारास मोहोळ आळंदी राष्ट्रीय महामार्गावर भैरवनाथवाडी नजीक नॅशनल हायवेने चालू असलेल्या रस्त्यावर खोदकाम करून मुरुम उकरून टाकल्यामुळं आणि तो रस्त्यावर आल्यामुळं ऊस तोडी करणारा ट्रॅक्टर व ट्रॉली पलटी होऊन आतमध्ये बसलेले कामगार हे जागीच ठार झालेत. 4 कामगार जखमी झालेत. ॲक्सिडेंट झाल्यामुळं हा रस्ता ब्लॉक झालाय व एकेरी वाहतूक सुरू झाली. यावेळी तपकिरी शेटफळे येथील एक तरुण मोटरसायकलवर येत असताना एका चारचाकी वाहनाने त्याला धडक दिल्यामुळं तो जागीच ठार झाला. बेजबाबदारपणे खोदकाम केल्यामुळं हे दोन जीव हकनात गेलेत. तसेच नॅशनल हायवेवर प्रवाशांना कुठल्याही सुखसुविधा न देता पेनूर येथे टोल वसुली सुरू झाली. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स व क्रेन आणणं जबाबदारी असताना तशा सूचना पोलिसांनी करून सुद्धा टोल नाक्याच्या कंपनीने कुठलीही दखल घेतली नाही. त्यामुळे ॲक्सिडेंटला जबाबदार त्यांना धरून टोल नाक्याचे प्रमुख शर्मा यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊलीभाऊ हळणकर यांनी केले. अन्यथा नारायण चिंचोली येथे रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिलाय.
या शेतातील ऊस कामगार ट्रॅक्टरमध्ये रस्त्याने जात असताना भैरवनाथवाडी येथील लाईटचं जे आहे कनेक्शन, लाईट बंदी होत्या, कारण इथले जे लाईट चालवणारे आहेत हे काय काळा बाजार करत असले तर लाईट चालू नसल्यामुळं हा ॲक्सिडेंट झाला असं माझा संशय आहे.
नारायण चिंचोली येथील भैरवनाथवाडीजवळ नॅशनल हायवेने खोदकाम केल्यामुळे रात्री हकनाक दोन जीव या ठिकाणी ॲक्सिडेंट होऊन दोन जीव गेलेले आहेत. ते नॅशनल हायवेचे या कामकाजाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण याने रस्ता चालू रस्ता बंद करून त्यावरती मुरुम उचलून फेकल्यामुळे अंधारात दिसलं नसल्यामुळे ट्रॅक्टर पलटी होऊन त्या ठिकाणी ऊस तोडणी मजुराचा मृत्यू झाला. तसेच हा रस्ता ब्लॉक झाल्यामुळे पलीकडच्या रस्त्याने एक ओव्हरटेक करत असताना एक आमच्या तपकिरी शेटफळ येथील एक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय की या नॅशनल हायवे च्या या खोदकामाला जबाबदार असणाऱ्या नॅशनल हायवेच्या व पेनूर येथील टोल नाक्याच्या प्रमुखावर 302चा गुन्हा दाखल करावा, अन्यथा नारायण चिंचोली येथे भव्य रस्ता रोको आंदोलन आम्ही करणार आहोत.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्रद्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.